हॅलो, नमस्कार, कशा आहात मैत्रिणींनो? I hope की तुम्ही खूप छान असाल. तर काल आम्ही गावाकडे गेलेलो होतो. तर रात्री मला शूट कंटिन्यू करता नाही आलं, कारण मी खूप थकलेले होते. एक तासाचा प्रवास आहे आणि आम्ही म्हणजे गाडीवर गेलेले होतो, त्यामुळे आम्ही सगळेच खूप थकलेलो होतो. आणि गावाकडचं ऊन हे आणि इतकं डोकं दुखत होतं माझं, त्याच्यामुळे रात्री मी व्हिडिओ कंटिन्यू नाही केला. तर आता वाजलेत 12, तर मग मी आता व्हिडिओ सुरुवात केलेला आहे, कारण सकाळी थोडंसं काम होतं, गावाकडून आलेला पसारा ते भरायचा होता. आणि हे बघा लाडूचं तर काय चालू आहे.
मम्मी मम्मी मला दिने दिने मम्मी दी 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 दी.
तो ट्रायपॉड मागतोय, कारण त्याला वाटतं की मी पण असं मम्मीला बघून शूट करायला पाहिजे. तर हे बघा कसं करतोय ना. आता कुठे गेलतो आपण?
थट्टावाली. थट्टावाली.
कुठं?
थट्टावाली.
हां, गावाकडे गेलतो. काय खाल्लं तू? हां, कोण होतं तिथं गावाकडं? ते गावाकडून भरपूर काय काय सामान आणलेलं आहे, त्याचे मी अनपॅकिंग केली आणि काही मसाले वगैरे आणले होते, ते पण डब्यामध्ये ठेवलेले आहे. हाय
हाय.
हे काय मला आज बोलून द्यायचा आकार दिसत नाही मला. तर चला मी व्हिडिओ कंटिन्यू करते, तुम्ही पण माझ्यासोबत व्हिडिओला एन्जॉय करा. तर तुमच्यासोबत मी आज दिवसभराच्या सगळ्या रुटीन शेअर करते. गावाकडचे पण थोडेफार काही क्लिप आहे, ते पण त्याच्यामध्ये ॲड करू आपण. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करते, तुम्ही पण आनंद घ्या. फ्रुटी घे, फ्रुटी कुठे ठेवली तू? फ्रुटी कुठे ठेवली? तुझा व्हिडिओ म्हणते मी, व्हिडिओ. फ्रीजमध्ये फ्रुटी पप्पाला देऊन टाकते जाऊन. तुला उघडता येते फ्रीज? तुला उघडता येते? कुठे गाड्या? फ्रुटी कुठे गेली? चला चला फ्रीज उघडा. तुला उघडता येते फ्रीज?
फ्रीज उघड, मग तुला दाखवते गोष्ट. कुठं तुझं फ्रूट?
उन्हाळ्यामध्ये ना खूप असं रखरख होतं आणि लेकरं पण खूप चिडचिड करतात. अशा वेळी असं वाटतं मला की असं कोणीतरी मोठंच असावं की त्याला सांभाळण्यासाठी, म्हणजे मला पण थोडासा वेळ भेटेल स्वतःसाठी. पण असो, काही पर्याय नाही आता त्याला. लाडूला कदाचित भूक लागलेली असावी, त्याच्यामुळे तो असं करत होता. आणि आता उन्हाळा पण पडलाय ना, तर तो खूप चिडचिड करतो, जेवण वगैरे पण करत नाही आहे. तर त्याला मी एक थोडंसं टरबूज चिरून दिलं खायला, म्हणजे मग म्हणलं नादी लागून जाईन तो. आणि इथं माझा भरपूर राडा पडलेला होता. कालचे कपडे, आजचे कपडे सगळे धुवून वाळवून का घेऊन आलेले होते. म्हणलं आता घडी वगैरे घालून ठेवून द्यावं. आणि ज्यांच्या घरात छोटे छोटे बाळ आहेत ना, त्यांना माहिती हे पण एक कामच असतं आईसाठी. लाडूच्या खेळण्या धुत होते, कारण फार खराब झालेलं होते आणि लहान लेकरं त्यालाच हात लावून ते त्याच हाताने पुन्हा जेवण करतात, त्याच्यामुळे मग त्याला सारखं नेहमी धुवावंच लागतं. आणि मी धुवायला बसले की मग लाडूला वाटलं मी पण मदत करा, मग तो पण त्याच्या गाड्या धुत होता, कारण त्याला हेच पाहिजे असतं फक्त पाणी सांडासांडी काहीतरी राडा करण्यासाठी. आणि तो मस्तपैकी त्याच्या गाड्या धुत होता आणि एन्जॉय करत होता. एक दिवस जरी घर बंद असेल ना, तर पूर्ण घरामध्ये राडाच होऊन जातो. आम्ही फक्त एक दिवसासाठी गावाकडे गेलेलो होतो आणि घरामध्ये एवढा राडा झाला होता ना, एवढी धूळ आलेली होती ना, कुठून एवढी धूळ येते काय माहीत नाही आहे. आणि रूम ना रोडच्या साईडला आहे ना, तर उन्हाळा लागला तर जास्त त्रास होतो या धुळीचा, सारखं धूळ येऊन जाते, किती पण झाडून पुसून काढा. आणि हे बघा, इथं मस्तपैकी लाडूचा मज्जा करायचं चालू आहे. मी व्हिडिओ काढत होते ना, तर ते पण त्याला माहिती आहे की व्हिडिओ चालू, मग तिकडं बघतो एकदा मोबाईलकडं, इकडं मग चालू होतं. त्याला माहिती आहे की त्याचं काम मी कॅप्चर करत होते म्हणून तो मस्त गाडी धुत होता. काही गरजच नाही ना पाण्यात खेळायची, पण आता थंड थंड वाटतं मस्त गरमीचं, तर मस्त मज्जा करतोय तो पण.
असं कधी कधी होतं ना की घरात सगळी माणसं असताना पण असं वाटतं की आपण असं एकटं पडलो आहे, करमत नाही आहे, असं कुठंतरी जावं वाटतं. असंच होतं, कारण आम्ही कालच गावावरून आलोत ना, तर मग इथं आल्यानंतर आम्हाला तर करमतच नव्हतं. खूप म्हणजे असं एकटं एकटं वाटत होतं, कारण घरी खूप सारे लोक असतात ना, तर मग मस्त मज्जा येते तिथं मस्त सोबत जेवण वगैरे करायला. तर इथं सगळे आम्ही एकटे एकटंच आहे. लाडूचे पप्पा पण कामाला निघून जातात, मी आणि लाडूच राहतो आणि लाडू लाडूचं खेळत राहतो काही काही. मी पण मग अशा नवीन नवीन उद्योग काढत राहते. आणि आज खरं तर नाही गाड्या धुण्याचं कारणच ते होतं, मला आज काही करमतच नव्हतं. म्हणलं चला आता गाड्या धुवायला काढू आणि ladu पण मग थोडासा टाईमपास करत बसल, म्हणून मी आता हे नवीन उद्योग काढलेले होते.
मम्मी, मी आता लहान घालू का? ह्याला घालू का ह्याला?
नमस्कार मैत्रिणींनो, आता वाजल्या संध्याकाळचे 6 आणि तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची राहिलेली होती. आम्ही ज्यावेळेस गावी गेलो होतो त्यावेळेस लाडूसाठी एक सरप्राईज त्याच्या आजीबाबांनी ठेवलेलं होतं. त्यांचं काही कारणास्तव बर्थडे येणं झालं नाही, त्याच्यामुळे त्यांनी लाडूसाठी एक gift घेतलेलं होतं आणि ते पण आमच्यासाठी सरप्राईज होतं. आम्हाला काही माहीत नव्हतं की त्यांनी काय घेतलेलं आहे ते. तर यायच्या टायमिंगला त्यांनी ते दाखवलं आम्हाला, मी ते तुमच्यासोबत शेअर करते. तर एक छोटंसं gift लाडूच्या बर्थडेसाठी त्यांनी घेतलेलं आहे, ते तुमच्यासोबत दाखवते मी. क्लोज आज बाबा. एक छोटीशी साखळी आहे. त्याच्या आजीला दिवसापासून म्हणत होती की त्याला एक हातात साखळी घ्यायची, साखळी घ्यायची, पण त्याचे पप्पा म्हणत होते की तो छोटा आहे तर त्याला काही जमणार नाही घालायला, पण तरी पण त्यांची इच्छा होती म्हणून त्यांनी ही साखळी लाडूच्या बर्थडेसाठी दिलेली आहे.
इकडे माझा स्वयंपाक आवरलेला होता आणि ladu ने आज फरमाईश केली की त्याला मॅगी खायची होती म्हणून, तर त्याच्यासाठी मग मी मॅगी बनवली होती. खाताना पण एवढे नखरे असतात ना, 5 मिनिटाचं जेवणाला त्याला अर्धा तास लागतो, सारखं इकडं पळ तिकडं पळ, अंगावर साडून घे असं चालू असतं. आणि हे बघा मस्तपैकी चेअर बसून एन्जॉय करतोय तो आणि नखरे पण चालू आहेत आणि कंटिन्यू मोबाईलकडे बघतोय. त्याला माहिती आहे की आता मी व्हिडिओ बनवते म्हणून. मी व्हिडिओ बनवते ना तर तो पण आता मस्त मध्ये मध्ये बोलायचं शिकलाय बघा, हॅलो हाय बाय असं बोलत राहतो तो पण. आणि तुम्ही बघा ना आता व्हिडिओच्या शेवटी तो कसं बाय करतोय तो. आणि मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझ्या व्हिडिओ आवडत असतील ना तर तुम्ही छान छान कमेंट करून मला सांगा की मी पुढच्या व्हिडिओमध्ये काय बनवू वगैरे. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत चला, बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करत जा की मी व्हिडिओ जर टाकले तर तुम्हाला लवकरात लवकर कळेल म्हणून. तर बघा मस्त मॅगी खायची चालू आहे. आता ह्याचं जेवण झाल्यानंतर मग आम्ही जेवण करणार आहेत. आणि तो व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला बाय करतोय बघा, कारण त्याला पण सवय झाली आता ब्लॉगमध्ये बोलायची. मी बोलते ना तर मग तो पण एन्जॉय करतो असं कंटिन्यू बघायचं बघायचं चालू आहे बघा त्याचं मोबाईलकडं. आजच्यासाठी एवढंच होतं मैत्रिणींनो. चला उद्या भेटूया आता पुन्हा आपण एक नवीन व्हिडिओसोबत. बाय.